नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज 22/9/2024 रोजी संध्याकाळी 7 ते 8, काही लोकांना जर उपस्थित नाही होता आलं तर कमी अधिक 8 ते 9 असं 2 तास आपण ऑनलाईन झूम ॲपच्या माध्यमातून मीटिंग आयोजित करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना उद्याच्याला हे झूम ॲप डाउनलोड करावं. त्या सर्व कर्मचाऱ्यांना मी माझ्या जेवढ्या ग्रुपला ॲड आहे तेवढ्या ग्रुपला मी लिंक टाकणार आहे. परंतु ज्या ज्या कर्मचाऱ्यांना त्या मीटिंगची लिंक येईल त्यांनी ती लिंक पुढं परत आपापल्याकडे जेवढे ग्रुप आहेत तेवढ्या ग्रुपवर टाकावं. कारण उद्याच्याला 87,000 कर्मचाऱ्यातून किमान किमान 5 ते 10 हजार कर्मचारी हे ऑनलाईन मीटिंगला उपस्थित राहावेत अशी माझी अपेक्षा आहे. आता मित्रांनो, मी काही लोक काही आपल्याला प्रश्न विचारणार आहे. म्हणजे प्रश्न याच्यासाठी मित्रांनो, हे जी पगारवाढीतले हे जे काही त्रुटी आहेत, या त्रुटी मी जे आपल्यासमोर मांडत आहे या गोष्टीविषयी ज्या संघटना आहेत या संघटना ठोस भूमिका का घेत नाही? पहिली गोष्ट, 2016 ते 21 इन्क्रीमेंट मधले जे आपले 6% आहेत, हे जे 6%चा विषय आहे हा विषय ठोसपणे जर मांडला तर माझ्यासारख्या कर्मचाऱ्याच्या पगारीमध्ये आज कमीत कमी 1,500 ते 1,700-1,800 रुपये वाढतात. आणि मित्रांनो, 2020 पासून 45-46 पर्यंत 6 ते 7 लाख रुपये पगारीमध्ये वाढतात. मित्रांनो, या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. या गोष्टी अत्यंत महत्वाच्या असताना सुद्धा आज एसटीतल्या कुठल्याही संघटना या गोष्टीबाबत 2021ला जी पगारवाढ झाली त्यावेळेस सुद्धा त्या संघटनांनी ठोस भूमिका घेतली नाही आणि आज 24ला पगारवाढ झाली त्यावेळेस सुद्धा ठोस भूमिका घेतली नाही. परंतु मित्रांनो, हा विषय आपल्याला पाठीमागं पडू द्यायचा नाही. आणि तुम्हाला काय वाटतं याविषयी कमेंटमध्ये सांगा किंवा माझा जो काय व्हॉट्सअप नंबर आहे याविषयी सांगा किंवा उद्याच्या मीटिंगमध्ये सांगा. कारण या विषयाला आपल्याला जर मिळवून घ्यायचं असेल तर ठोस संघर्ष करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 18 पासून आपला जे काही DA, हा DA आणि HRA म्हणजे घरभाडं, आपलं 69 महिन्याचं DA आणि HRA pending आहे, म्हणजे याचा फरक आपल्याला मिळालेला नाही. मित्रांनो, हा फरक सुद्धा महत्वाचा आहे. हा फरक आपल्याला जर मिळाला तर आपल्या पगारीमध्ये अजून वाढ होणार आहे.
मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जी काल परवा पगारवाढ झाली, ही पगारवाढ केली 2020 पासून, 1/4/2020 पासून. मित्रांनो, जर हे इन्क्रीमेंट मधले जे पैसे ऍड झाले तर हे सुद्धा 20-21 मध्येच पैसे ऍड होणार आहेत. जर मित्रांनो त्याच मध्ये पुन्हा त्याला 6,500 जर ऍड झाले, हे जे आपल्याला 6,500 रुपये वाढलेत, हे 6,500 रुपये ऍड झाले, हे 6,500 आणि ह्याच्यातले माझ्यासारख्या कर्मचाऱ्याला 1000-1200 रुपये वाढतात. म्हणजे मित्रांनो कमीत कमी 7,500 रुपये 2020च्या बेसिकला ऍड होऊ शकतात. परंतु हे मिळवून घेणं गरजेचं आहे. हे मिळवून घ्यायचं असेल, हे मिळवून घ्यायचं असेल किंवा ह्याच्यातला फरक आपल्याला मित्रांनो ह्याच्यामधला फरक दिला नाहीये. जर या पगारवाढीचा फरक मिळवायचा असेल, एकाला 2 लाख, 3 लाख, 4 लाख हे फरक आहे, हे फरक मिळवायचा असेल तर आपल्याला पुन्हा अजून एकजूट यावंच लागणार आहे आणि ह्याच्यासाठीच मीटिंग आहे. मित्रांनो, मीटिंग घेण्याचा उद्देश दुसरा काहीच नाहीये. या सर्व गोष्टी आपल्याला हक्काने मिळवायच्या असतील तर तुम्ही एकजूट यावंच लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, मेडिकल बाबतीत काल माझे सहकारी मुंबई डेपोचे संतोष पाटील हे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे. मित्रांनो, त्यांना आतापर्यंत 80,000 रुपये खर्च झाला आणि पुढं 1-2 लाख रुपये खर्च होईल असं डॉक्टरनं सांगितलेलं आहे. मेजर विषय असणार आहे. मित्रांनो, अशा प्रसंगात माणसाच्या अकाउंटवर कुणाच्याच 2-3 लाख रुपये कॅशमध्ये पडून नसतात. त्या त्या वेळेला अत्यंत अडचणीमध्ये पळापळी निर्माण होतात, नातलगाची धावपळ होते, स्वतःची धावपळ होते आणि स्वतः जर पेशंट असला तर त्याच्यापेक्षा जास्त अधिक अडचण घरच्याची होते. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला ही कॅशलेस जी मेडिकलची सेवा आहे ही इतर डिपार्टमेंटपेक्षा, इतर डिपार्टमेंट प्रमाणे अत्यंत गरजेची वाटते, अत्यंत गरजेची. यासाठी सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागणार मित्रांनो. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे इतर भत्त्यामध्ये, आता जे इतर भत्ते आहेत, विद्युत महामंडळाला जसे इतर भत्त्यामध्ये 25% वाढ दिली, किती दिली? 25% विद्युत महामंडळाला. आपल्याला 1 रुपयाची सुद्धा वाढ झालेली नाही मित्रांनो, 1 रुपयाची. आता चर्चेला कोण गेलतं, त्याच्यात कृती समितीत कोण होतं, कृती समितीत किती संघटना होत्या, कृती समितीचे प्रमुख कोण आहे, ते मागचे 25 वर्ष झालं काय रान हाणायला लागले तर आता काय करायला, हे सर्वांना माहिती. त्याच्यामुळे मित्रांनो या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला संघर्ष करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पावला पावलाला कर्मचाऱ्याला जे काही गोष्टीमुळे अडचणी यायला, ही शिस्त आवेदन पद्धत आहे. या शिस्त आवेदन पद्धतीमुळे कर्मचारी रडकुंडीला आलेला आहे. अधिकारी मनमानी करायला, TI ATI पासून डेपो मॅनेजर पर्यंत मनमानी चालू आहे. ही मनमानी जर थांबवायची असेल तर या शिस्त आवेदन पद्धती बाबतीत सुद्धा संघर्ष करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि या सर्व गोष्टीसाठी उद्याची मीटिंग आहे. मित्रांनो, मीटिंग कोण घेतं याच्याशी महत्वाचं नाही, त्या मीटिंग मधले प्रश्न काय आहेत हे महत्वाचं आहे. आणि मित्रांनो, एवढी गोष्ट तुम्हाला अजून सांगतो, परत परत सांगतो, संदीप शिंदेने मिटिंग घेऊ द्या, ताट्याने मिटिंग घेऊ द्या, नाही कुणीही मिटिंग घेऊ द्या, तुम्ही एकजूट ज्याच्या पाठीशी तर त्याच्या पाठीशी ताकद द्या, ज्याच्या पाठीशी तुम्ही ताकद देताल त्या नेतृत्वाला राज्य सरकार विश्वासात घेऊन तुमचे कामं करते. परंतु त्या नेतृत्वात धमक पाहिजे. मागच्या काळात तुम्ही यांना ताकद देऊन बघितली पण यांनी काही केलं नाही आणि काही करू शकणार नाही, कारण कुठलेही प्रश्न सोडवायचे असले तर त्या नेतृत्वामध्ये धमक लागते. मित्रांनो, तुमची ताकद माझ्या पाठीशी उभा करा. मित्रांनो, मी तुम्हाला तुमचे प्रश्न 100% सोडवून देईन. मित्रांनो, आज जी काही मी प्रश्न मांडतोय हे प्रश्न तर सर्वांच्या हिताचे आहेत, परंतु मित्रांनो हे प्रश्न सोडवित असताना याच्या मागं तुमची सर्वांची ताकद असणं गरजेचं. त्याच्यामुळे मित्रांनो उद्याच्या मिटिंगला जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना उपस्थित राहा. मित्रांनो, दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे मला डेपोतल्या कर्मचाऱ्यांना, उद्याच्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना फोन करून सांगा या नंबरवर. हे जे 45 रुपयाचा मी जे आकडा टाकला इथं, हे 45 रुपये जे आहेत हे प्रत्येकाच्या पगार स्लिपमधून वेलफेअर फंडाच्या मार्फत कपात होतात. किती? 45 रुपये. मला राज्यातल्या कर्मचाऱ्याला विचारायचं, वेलफेअर फंडाच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षात महाराष्ट्रातील एखाद्या डेपोमध्ये, एखाद्या वर्कशॉपमध्ये किंवा डिव्हिजन ऑफिसला कोणाला फायदा झालाय का? मित्रांनो, प्रत्येक कर्मचारी 45 म्हणजे आपण जर कार्यरत 87,000 कर्मचारी एसटीत आहेत, परंतु ऑन ड्युटी सध्या काही ऑप्शन फिप्शन म्हटलेले सोडा बाजूला, परंतु ऑन ड्युटी असणाऱ्या 80,000 कर्मचाऱ्याचे जरी पैसे म्हटलं तरी मित्रांनो 4 कोटी 32 लाख रुपये दर महिन्याला शासनाकडे आपला फंड जमा होतो. वर्षाकाठी किती? वर्षाकाठी 12 चोक 48 कोटी रुपये किंवा 50 कोटी, हे 32-32 लाखांनी धरलं, 50 कोटी रुपये आपला फंड वेलफेअर फंडातला जमा होतो 45 रुपयानं प्रत्येकाच्या. हा फंड जमा हो जा, परंतु या फंडातून जे की मगाशी संतोष पाटलासारखं नाव सांगितलं की जे आज हृदयविकार झटक्यानं ऍडमिट आहेत, अशा कर्मचाऱ्याला का देत नाहीत? अशा कर्मचाऱ्याला तात्काळ मदत म्हणून त्या वेलफेअर फंडातले पैसे दिले पाहिजेत. कारण मित्रांनो या गोष्टी गरजेच्या आहेत. आजपर्यंत मला तर आठवत नाही की माझ्या डेपोमध्ये किंवा माझ्या डिव्हिजनमध्ये वेलफेअर फंडातून किंवा तात्काळ कोणाला अडीअडचण आली तर निधी दिलाय म्हणून. त्याच्यामुळे मित्रांनो अशा प्रश्नावर जर आपण एकजूट नाही आलो, मागच्या काळामध्ये हा विषय पेंडिंग राहिलाय, हा विषय पेंडिंग राहिलाय, हा विषय पेंडिंग राहिलाय, उद्याच्याला सर्वच विषय पेंडिंग राहतील. या विषयावर राज्य सरकार आपल्याला साधी चर्चा सुद्धा करू देणार नाही किंवा राज्य सरकार आपल्याला विश्वासात घेणार नाही किंवा राज्य सरकार विचारात घेणार नाही आणि डायरेक्टली हे विषय मागं पडून जातील. त्याच्यामुळे मित्रांनो हे विषय अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे उद्याच्या मीटिंगला जास्तीत जास्त संख्येनं सर्वांनी उपस्थित राहायचे मित्रांनो.
मित्रांनो, पुन्हा एक विनंती करतो, या फंडाबाबतीत सुद्धा विचार करा आणि या नंबरवर जर उद्या आपण मीटिंगला उपस्थित राहणार असाल, झूम ॲप बाबतीत आपल्याला काही लक्षात येत नसेल, काही कर्मचाऱ्याला राज्यातल्या झूम ॲप डाउनलोड करणं किंवा सेटिंग करणं लक्षात येत नाही, हे मला फोन आलेत आज, काल आलेत, त्याच्यामुळे कोणाला अजून लक्षात येत नसेल तर या नंबरवर कॉल करा, मी त्यांना त्या झूम ॲप बाबतीत समजून सांगेन मित्रांनो. परंतु उद्याच्याला जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी झूम ॲप द्वारे ऑनलाईन मिटिंगला उपस्थित राहावं. आपण प्रत्यक्षात मिटिंग ठेवली होती, परंतु राज्यातल्या वेगवेगळ्या डेपोतून लांबून येणं जाणं हे शक्य नव्हतं किंवा हे करण्यासाठी जास्तीचा वेळ जास्तीचा खर्च लागत होता. त्याच्यामुळं सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे आपण झूम ॲपद्वारे उद्याच्याला मिटिंग आयोजित केली. त्या मिटिंगला राज्यातल्या जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावं. मित्रांनो, परत परत हा विषय का समजून सांगत आहे, परत परत सांगतो, हा विषय सर्वांसाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. संघटनाला हा विषय महत्त्वाचा वाटत जरी नसला, परंतु या विषयामधून सर्व कर्मचाऱ्याचं भलं आहे. तुम्हाला इतर भत्त्यामधून पगारवाढ होणार आहे, तुम्हाला कॅशलेसमधून फायदा होणार आहे, तुम्हाला फरक मिळाला तर 2-3 2-3 कोणाला 4 लाख रुपयापर्यंत पैसे मिळणार आहेत, याच्यामधून पैसे वाढवून मिळणार आहेत, किंवा हे लाईफ टाईम विषय आहे 6%चा. या सर्व गोष्टीच्या नंतर शिस्त आयोजन पद्धती सुद्धा अत्यंत महत्वाची. त्याच्यामुळे उद्याच्या मीटिंगला उपस्थित राहा आणि येणाऱ्या काळात सक्रिय सोबत राहा भावांनो. फक्त सोशल मीडियावर नाही, तुमची साथ असेल तर भविष्यात आपण कुठल्याही गोष्टी करू शकतो. आणि आपण जानेवारीच्या आधी खूप मोठा निर्णय घेणार आहेत, त्या गोष्टी भविष्यात आपल्याला कळून जातील. त्याच्यामुळे उद्याच्या मीटिंगला जास्तीत जास्त उपस्थित राहा. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो, हा व्हिडिओ ज्याच्याकडे कोणाकडे 5-10 ग्रुप असतील त्या तेवढ्या ग्रुपवर टाकून द्या, कारण सर्वांना कळू द्या उद्याची मीटिंग का महत्वाची आहे. जास्तीत जास्त या ग्रुपहून त्या ग्रुपवर, त्या ग्रुपवर हे मेसेज गेलेच पाहिजे. हे जे व्हिडिओ आहे का सर्वात जास्त व्हायरल करा, एवढीच सर्वांना विनंती करतो. आणि जे आपापल्या डेपोत आहेत त्यांना आपलं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला लावा, कारण प्रत्येक वेळेस आपण जे काही एसटी कर्मचाऱ्याशी मांडतो किंवा आपण भविष्यात भांडणार आहेत त्याच्याविषयी त्यांना पहिल्यांदा अपडेट मिळून जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो, माझं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला लावा. तुमच्यातील आमच्यातील जे काही सुसंवाद आहे त्या या चॅनलच्या माध्यमातून होऊ शकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, उद्याच्या मीटिंगला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.